Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी एक सर्वात शुभ संदेश घेऊन आलोय. आज पाच जानेवारी दोन हजार सव्वीस, NEET UG दोन हजार पंचवीस साठीची सर्वात प्रोसेस जी आहे ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला MBBS BDS ची प्रोसेस संपून गेलेली होती. परंतु काही सीट्स वेकंट असल्यामुळे एमसीसी ने दहा टाकी तारीख दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला कट ऑफ डेट दिले होते. त्यानुसार काही कॅन्सलेशनचे ऍडमिशन महाराष्ट्र राज्यामधील BDS कॉलेजेसमध्ये साठी एक राऊंड लावण्यात आलेला आहे. त्याला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड टू असं म्हटलेलं आहे. त्याच्यासाठीच सीईटी सेलच्या वेबसाईटवरती आत्ताच आपल्याला एक नवीन नोटिफिकेशन आलंय. ते म्हणजे BDS साठी आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्रामध्ये तीन वेकंट सीट आहेत. एक तर वसंतदादा पाटीलमध्ये एक कॉलेज आहे, त्याचबरोबर अमरावतीच्या कॉलेजमध्ये एक ओपन सीटसाठी आणि एन टी डी कॅटेगरीसाठी आदित्य डेंटल कॉलेज बीडमध्ये एक सीट आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तीन मेरिटची सीट्स उपलब्ध आहेत. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांना सर्वात महत्वाचा टॉपिक लक्षात घ्या की जी काही तुमची कॅटेगरीची फीज आहे ती तुम्हाला खरं तर इन्स्टिट्यूट लेवल राऊंड मध्ये होत नसते, परंतु आम्ही तुम्हाला ते करून देऊ. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एस सी एस टी साठी आपल्याला जी कॅटेगरीची फीज असेल, झिरो फीज असते, तेवढी भरावी लागेल. N T C, N T B, N T D या कॅटेगरीसाठी आणि एसबीसी साठी मुलगा असो किंवा मुलगी असे टेन पर्सेंट फीज असते, म्हणजे पन्नास साठ हजार फीज असते, तेवढीच फीज तुम्हाला भरावी लागेल. आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना मेल कॅन्डिडेट्स ओपन आणि ईडब्ल्यू एस आणि एसईबीसीचे असतील तर अशा विद्यार्थ्यांसाठी दोन लाख रुपये पर इयर फीज. हे सोडून आपल्याला इतर पाच लाख रुपये असं टोटल आठ लाखाच्या पॅकेजमध्ये BDS कोर्स आपल्याला शंभर टक्के महाराष्ट्र राज्यामध्ये मिळणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करायचंय किंवा ऍडमिशन घ्यायचंय अशा विद्यार्थ्यांसाठी आपल्याला लास्ट डेट मात्र अगदी तीन ते चार दिवस आहे. संपर्क करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना BDS महाराष्ट्रामध्ये करायचंय, तुमच्याकडे शंभर दीडशेच्या पुढे दीडशे दोनशे किती पण मार्क असू दे किंवा एकशे चाळीस पन्नास असू द्या, इलिजिबल असेल तरी सुद्धा चालू शकेल. मुलगी असेल तर तुम्हाला आठ लाखामध्ये बसेल. N T B C D चा मुलगा असेल तर सुद्धा आपल्याला आठ लाखामध्ये टोटल पॅकेज बसेल आणि एस सी एस टी असेल तर सहा लाखाच्या पॅकेजमध्ये बसेल. आणि बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मी तुम्हाला प्रत्यक्ष सांगेन. आपल्याला खूप कमी सीट्स आहेत, त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचे त्यांनी संपर्क करून घ्या. हंड्रेड पर्सेंट यामध्ये तुमचं ऍडमिशन होऊ शकणार आहे. त्याचबरोबर या राऊंडमध्ये आपल्याला एक आणखी एक राऊंड लागलाय, तो म्हणजे इन्स्टिट्यूट लेवल राऊंड.
जो इन्स्टिट्यूट लेवल राऊंड टू आहे हा जसं लागलाय तसं गव्हर्नमेंटसाठी जळगावमध्ये एस सी कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये एक सीट वेकंट होतं, त्या ठिकाणीचा सुद्धा राऊंड लागलाय. त्या विद्यार्थ्याला BDS मिळालं एस सी कॅटेगरीसाठी. एक विद्यार्थ्यांसाठी राऊंड लागलेला आहे, त्यांना मात्र आठ तारखेच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत रजिस्ट् ऍडमिशन घ्यायचं आहे. इन्स्टिट्यूट लेवल राऊंडमध्ये तीन सीट्स आहेत, ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी आपल्याकडे संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन जो काही तुमचा करिअरचा मार्ग आहे त्याच्यामधील सर्वात अंतिम टप्प्यावरती ही जी इन्फॉर्मेशन आहे ती आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय. ती आवडली तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने NEET UG दोन हजार सव्वीस चे रजिस्ट्रेशन सुरू झाले. ज्या ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्ताने. त्याचबरोबर नंदुरबार या ठिकाणी आपलं एक एक दिवसीय सेमिनार विद्यार्थ्यांसाठी आठवी पासून ते नववी पर्यंत असणाऱ्या आणि दहावी बारावी आणि अकरावी बारावी असणाऱ्या किंवा रिपीटरच्या विद्यार्थ्यांसाठी दोन सेशनमध्ये करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून मी स्वतः अहिंसा चौकमध्ये कन्यादान मंगल कार्यालय या ठिकाणी नंदुरबार या ठिकाणी एक दिवसीय कार्यशाळा किंवा सेमिनार आपण घेतोय. त्याच्यासाठी तुम्ही अवश्य हजर राहा. NEET UG दोन हजार सव्वीस साठी मार्गदर्शन शिबिर शंभर टक्के आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आमची टीम सुद्धा त्याच दिवशी त्या ठिकाणी येणार आहे. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.